ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत की आपल्याला संकट का येतात, हे कुठून लांबून येतात का अमेरिकेहून येतात का दुसऱ्या देशातून येतात अजून, की आपण आपणच तयार करतो, याविषयी माहिती घेणार आहोत. हं? तर आता खूप जणांना वाटतं की ही महाराज काही दुसरे मंत्रातलं कुठलं काही सांगत नाही, हं? हे असंच का? तर त्याचं कारण काय आहे माहिती आहे का? तुमच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करणे हा माझा मूळ उद्देश आहे. कारण ज्या व्यक्तीच्या मनामध्ये आत्मविश्वास नसतो त्या व्यक्ती सतत संकटामध्ये अडकतात आणि संकटावर मात करण्याची शक्ती त्यांच्यामध्ये नसते. स्वतःवर विश्वास असणं गरजेचं आहे, महत्वाचा. हं? कारण विश्वास असेल तर काहीही होतं. आपण सतत काय करतो, मनामध्ये सतत एक नकारात्मक विचार करत असतो. मी असं केलं तर लोक काय म्हणतील, उगाच काही उगाच चालू असतं आणि सतत दुसऱ्याबद्दल, दुसऱ्या समोरच्या व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येतात. आपण मन मोकळेपणाने त्याच्याशी वागत नाहीत. हं? आणि त्याचा परिणाम काय होतं, समोरची जी व्यक्ती असते, कुणी असेल, तुमचा शेजारी असेल, पाजारी असेल, नातलग असेल, कुणीही असेल, ज्या वेळेस आपण त्यांच्याशी सुसंवाद करत नाहीत व्यवस्थित, तोपर्यंत समोरची व्यक्ती आपल्याबद्दल हे नकारात्मक विचार करते. कारण सुरुवात आपल्याकडून झालेली असते.
आपण सतत जर समोरच्या व्यक्तीवर अविश्वास टाकत गेलोत, मग कुणीही असं म्हटलं ना, कुणी तुमच्या नात्यातले असतील, गोत्यातले, कुणी कुणी असं, आपण सतत अगर तुम्ही ज्या ठिकाणी काम करता, तुम्ही बिझनेस करता, त्याच्या शेजारची पाजारची तुमचे अगर कस्टमर काय जे असतील त्यांच्याशी सुद्धा तुम्ही खुल्या मनाने राहत नाहीत. सतत तुमच्या डोक्यामध्ये ही आपल्याला फसवतो का, अगर हे असं करतो का, वगैरे वगैरे सारखे विचार चालू असतात. तुम्ही कुठलं ऑफिशियल काम करत असाल त्या सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने वागता. आता तुम्ही म्हणाल की या आमच्या अशा वागण्याचा आणि आम्हाला अपयश येण्याचं कारण काय? तर कारण तेच आहे, तुम्ही सतत संकटामध्ये सापडणं, काही होणं, हे कारण म्हणजे तुम्ही स्वतः निर्माण केलेले संकट असतात. आपण आपलं संकट निर्माण करत असतो. ज्यावेळेस आपलं मन, आपलं जी मन आहे ते ज्यावेळेस शुद्ध नसतं, मोकळेपणाचं नसतं, त्यावेळेस आपल्याला ही असे संकट निर्माण होतात. हं? त्याचं कारण म्हणजे दुसरं कुणी नसतं, आपण आपलेच आपल्याच पायावर आपण दगड मारून घेण्याप्रमाणे आहे. आता खूप लोक विचारतात आमचं काम होत नाही, आम्हाला काही ना काही सारखं चालूच असतं, अमुक त्रास देतात, तमुक त्रास देतात, काही होतं, चालूच असतं. हं? आणि ज्या वेळेस मी असे अभ्यास करतो हं? त्यावेळेस मी पूर्ण विचारत असतो. आता ते विचारण्याबद्दल बी काय करतात बरेच जण की मग तुम्ही कशाला महाराज येतो, आम्हाला सगळं विचारतात, मग तुम्हाला कसं कळत नाही? अरे बाबानो कळतं रे बाबानो, पण मी कळलेलं मला कळलेलं आणि तुम्ही जे कळता त्याचाही ताळमेळ जुळतो का कुठं ही बघत असतो. आता ही डोकं फोडून सांगू का तुम्हाला? हा, ही विचारपूस म्हणजे तुम्ही मी जी मला जी काही गोष्टी दिसतात, जाणवतात, त्या गोष्टीशी आणि तुम्ही सांगत असले ताळमेळ कुठं जमतं का, तुम्ही खोटं बोलताय, याचं पण मला त्याचं जोडाजोडी करावं लागते. ज्यावेळेस आपलं माझ्या मनात जे आलं, अगर मला जे वाटतं, अगर मला जे दिसतं ते आणि तुमचं सांगणं हे कितपत योग्य जुळाजुळी होते, या गोष्टीतून मला पुढे काय करायचं हे सांगायचं. मी तुम्ही तुमच्याबद्दल विचार चालू झाला, म्हणजे तुम्ही समोर बसलात माझ्या अथवा फोन करतात, समोर बसला की मी एकदा पाहून घेतो तुमचा चेहरा, शांत बस, थोडंसं डोळे झाकतो, माझी सवय येते, डोळे झाकले की मला जाणवत्यात गोष्टी. मी थोडेसे डोळे झाकतो आणि ते डोळे झाकल्यानंतर तुमच्या डोक्यामध्ये काय चाललंय, तुमचे विचार कसे आहेत, काय तुम्ही कितपत खरं बोलताय का खोटं बोलताय, ह्या गोष्टी जाणवतो. अगर कदाचित तुम्ही फोन केला, फोन केल्यानंतर सुद्धा मी बऱ्याच वेळेस डोळे झाकून ऐकत असतो. बऱ्याच वेळेस गप्प बसल्याला जाणवतं बऱ्याच जणाला, ते काय म्हणतात, अहो ऐकताय ना तुम्ही? हो ऐकतोय, तुमचंच ऐकतोय असं बोलतो मी. तर त्यावेळेस तुम्ही बोलताना तुमच्या आवाजातून जे चढउतार निघतात, तुमच्या याच्यातून जी शब्दफेक निघते, त्या शब्दफेकीवर आणि माझ्या मेमरीत चाललेल्या विचाराचं इथं कुठं कुठं जुळतं ह्या गोष्टी पाहतो. आणि ते पाहिल्यानंतर की यावर काय उपाय करायचा, ह्या, या माणसाचे विचार कसे आहेत, या व्यक्तीचे विचार कशा पद्धतीने आहेत, या गोष्टीवर विचार विनिमय होतो. आणि खूप वेळा जवळजवळ मी तर म्हणतो ऐंशी नव्वद टक्के म्हणायला काय अडचण नाही की जी संकटं असतात ना तुमच्यावर, जी येतात संकटं निर्माण होतात, सतत तुम्ही तणावाखाली राहता, याचे कारण म्हणजे तुमचे विचार, तुमचे विचारच असतात. तुमच्या विचारामुळे तुम्हाला संकट निर्माण होत असतात. हं? नकारात्मक विचार करतात ना, त्याचेच ते निर्माण होतात. कारण तुम्ही कुणावरही विश्वास टाकत नाही. ज्या वेळेस माणूस विश्वास टाकत नाही, हा तुम्ही म्हणाल मग आम्ही कुणावर कसा विश्वास टाकावा? हो, लोक फसवतात, विश्वास टाकल्यानंतर आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो, हे मान्य गोष्ट. पण तुम्हाला हे कळत नाही की कुणावर टाकायचा आणि कुणावर नाही, कुणाला किती विश्वासात घ्यायचं, ह्या गोष्टीचं तुम्हाला तडजोड करता येत नाही, व्यवस्थापन करता येत नाही. ज्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टीचं व्यवस्थापन करता येतं त्यावेळेस तुम्ही या संकटातून बाहेर पडता. आपण आपल्या हाताने, आपण आपल्या म्हणजे मनाने संकट ओढून घेता आणि सतत तुमचा मेंदू, तुमचं डोकं हे तणावामध्ये जर असेल तर संकट सुद्धा येतात. कारण आपण निर्णय क्षमता ही आपण व्यवस्थित घेऊ शकत नाही. निर्णय घेण्याची जी क्षमता असते आपल्याकडे, निर्णय ही व्यवस्थित घेत नाही. समोरच्या माणसाचं ऐकून घेण्याची क्षमता तुमच्याकडे नसते. कसं असतं, आपण ऐकून घ्यायला शिकावं. ऐकून जे घेत नाही ते बघा, तुम्ही तुम्ही तुमच्या जवळपास असलेल्या घरात स्वतः तुम्ही सुद्धा असू शकतात की तुम्ही जर ऐकून घेत नसताल समोरच्या माणसाचं व्यवस्थित, गप्प बसणं म्हणजे याचा अर्थ असं नाही तुम्ही ऐकतात असं नाही, तुम्ही गप्प बसता आणि तुमचे विचार दुसरीकडे चालू असतात, त्याला ऐकणं म्हणता येत नाही. ऐकणं म्हणजे समोरची व्यक्ती काय बोलते त्याच्यावर सतत चालू असणं, ही बोलती कशी, काय याचं म्हणणं काय, हे सतत मनामध्ये घेऊन ऐकत राहणं आणि आपल्या ऐकण्यानं आपल्या विचाराचं ह्याची ताळमेळ ह्या गोष्टी ही बघणं आणि त्यातून जे काही बाहेर पडतं त्याच्यावर विचार विनिमय करून निर्णय घेणं, अगर समोरच्या व्यक्तीला बोलणं.
हं? बऱ्याच वेळेस समोरची व्यक्ती काय बोलत असते आणि आपण फटकनी काहीतरी बोलून जातो, मग तिथंच आपला घोटाळा होतो. आपलं मन जर दुसऱ्याबद्दल सतत समजा गैरविचारामध्ये असेल, हे आपला दुश्मनच आहे, प्रत्येक व्यक्तीमध्ये ही आपली व्यक्ती दुश्मन आहे, अगर कोणी आपलं शेजारी असतील, नातलग असेल, आपल्या मनामध्ये सतत त्या व्यक्तीबद्दल जी समजा नकारात्मक विचार असतील तरीही संकट निर्माण होतात. आता ते कसे, एक उदाहरण देतो तुम्हाला. काय होतं, तुम्ही बोलायला मग तुम्ही बोलायला सम बोला असं नाही, हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पण तुम्ही नुसतं इथूनच चालू आहे तुमचं, तोंडातूनच हे हे हो हो करायचं, पण मेंदूत घेत नाही त्याचं. त्यावेळेस होतं काय, समोरची मान तुम्हाला वाटतं की समोरच्याला काही कळत नाही, समोरच्या व्यक्तीला कळत असतं, सगळ्याच काही अनपण नसतात आणि ती ओळखत असते आणि ती बोलतच राहते आणि तुम्ही तसंच त्याचं पुढे वर वरल्यावरी चालत राहतं. आणि मग होतं काय, ती व्यक्तीच्या मनामधून तुमच्याविषयी नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तुम्ही ज्या अर्थी नकारात्मक ऊर्जा फेकता त्याला, त्या अर्थी तिकडून बी तशीच येते. अजून एक छोटं उदाहरण देतो मी तुम्हाला. मी खूप वेळा सांगत असतो, आपण जसं विचार करतो ना तसं घडतं. आपण जसा विचार करतो तसं घडतं. आता बऱ्याच वेळेस खूप पत्रिकेतले दोष असतात, त्याच्याबद्दल मी काय म्हणायचं नाही, ते पण वेगळा विषय आहे थोडासा. पण आपण जसं विचार करतो तसं आपल्या भोवती घडत राहतो. तुम्ही तसा विचार करता म्हणून तुमच्या तुमच्या समोर तुम्हाला तुम्हाला तेच घडतं, तुमच्या आयुष्यात तेच घडत राहतं. हं? तुम्ही मनामध्ये विचार तशा पद्धतीने करताना तसंच होतं. ज्यावेळेस तुम्ही आनंदाने विचार करता, आनंदाने बोलता, फ्रेशमध्ये बोलता, त्यावेळेस तुमचं वातावरण, सभोवतालचं वातावरण त्या पद्धतीने निर्माण होत असतं. एक सांगायचं तात्पर्य म्हणजे, आपण समजा कुठे डोंगरात, कुठे हॉलमध्ये जर असाल, तिथं जर बोललं, अं आपण एखादं चांगलं वाक वाक्य बोललो, मी तुझ्यावर खूप खूप प्रेम करते, करतो, करते, करतो, तू मला खूप आवडतोस. प्रतिध्वनी काय येतो, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, करते.
आणि त्यामुळे तसं उत्तर येतं. तुम्ही जसं बोलता तसं तिकडून उत्तर येतं. तू मूर्ख आहेस, ती परत प्रतिध्वनी काय येतो? तू मूर्ख आहेस, तू नालायक आहेस, ती पण परत प्रतिध्वनी काय येतो? तू नालायकातल्या नालायक आहेस. डबल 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 म्हणतो. तुम्ही एकदा सिंगल म्हणलात ना, तू नालायक आहेस, तर तिकडून तू नालायक आहेस, नालायक आहेस, नालायक आहेस, नालायक आहेस. हम्म आणि आपण जर चांगलं बोललो तर तू खूप छान आहेस, तू खूप छान आहेस, छान आहेस, छान आहेस, छान आहेस. प्रतिध्वनी. हम्म म्हणजे आपण म्हणतो ना, जसं पेरान तसं उगवण. गहू पेरले गहू उगवतील, हं ज्वारी पेरली ज्वारीच उगवेल. तसे तुम्ही चा विचार चांगले केले चांगलं होत राहील. ही निसर्गातला नियम आहे. हं तसा आपला मेंदू ही नैसर्गिक निसर्गानं देवानं निर्माण केलेला आहे. जसा आपण विचाराने पुढे वागतो त्याप्रमाणे आपल्याला तसं घडतं, संकट ही येत राहतात. हे आपल्या हातात आहेत. बऱ्याचशा गोष्टी आपल्याच हातात आहेत. आपण आपल्या हाताने असे संकट निर्माण करतो, वळून घेतो. हम्म म्हणून तुम्हाला एक उदाहरण दिले ना प्रतिध्वनीचे, तेच पद्धत आहे सगळी. आणि उगाच आपण म्हणतो ह्यानं करणी केली, त्यानं धरणी केली. आता ह्या गोष्टी मी सांगितलेल्या तुम्हाला वाटत नाहीत व्यवस्थित, कारण काय महाराज काहीतरी चाललर चिल्लर चावमेव सांगतो. चावमेव नाही, तुम्ही गंभीरतेने विचार करत नाहीत. तुम्ही गंभीरतेने विचार करत नाहीत. ही साध सर्वसाधारण भाषेमध्ये सहजरित्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, सहज सांगण्याचा, सहज समजावून देण्याचा. उगाच काहीतरी किचकट सांगितल्यानंतर म्हणजे लय महाराज भारी असं नाही, मला काही कळत नाही असं समजावू जाऊ नका. मी फक्त सर्वसामान्य सहजरित्या समजल अशा भाषातून सांगण्याचा प्रयत्न करतो. फार अवघड घेऊन सांगत नाही, उगाच काहीतरी आऊचा बाऊ करत नाही मी. हं? तसं केलं म्हणजे खूप मोठा महाराज असं नाही. मी सहज सोप्या भाषेमध्ये ग्रामीण भागातील सर्व माझे जे समजा लोक आहेत, हे एकदम साधे सिंपल लोक आहेत आणि त्यांच्या भाषेमध्येच बोललं तर ते समजतं. या उद्देशाने मी बोलत राहतो, सांगत राहतो, सोपं सोपं करून सांगतो. मी उगाच काहीतरी शब्द भारी भारी म्हटलं त्याप्रमाणे मी असं करूया असं उगाच मी उच्चार करून बसू का? काय नाही, सहजरित्या जी येतं मनातून जसं येतं तसं बाहेर टाकावं आणि निर्मळ मनानं राहावं. तुम्ही जितकं निर्मळ मनाने राहता तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. आता मी अनुभव घेतो म्हणून मी तुम्हाला बोलतो, ही असे पुस्तकी ज्ञान वगैरे नाही हो माझं, कुणाचे तरी विचार घेऊन कुणाला सांगायचं, ही माझेच विचार आहेत, माझंच म्हणणं असतं. हम्म मला जे जाणवतात गोष्टी, जे कळतात त्याच गोष्टी तुम्हाला सांगत असतो. हम्म आता खूप जणांना वाटतं की महाराज म्हणजे काहीतरी चाल्लर चिल्लर मध्येच आहे. चाल्लर चिल्लर नसते. मी माझा अभ्यास करतो, मंत्र मंत्र जप करत असतो, भरपूर करतो. तुम्हाला ज्या जमणाऱ्या नाहीत गोष्टी, आता तुमचा मेंदू तशा पद्धतीनं काम करत असतो, तसा विचारानं वागत असतो, त्यावेळेस मी तुम्हाला मंत्र साधना करायला बी सांगत असतो आणि मी स्वतःही करतो. तुमच्यासाठी करत नाही का? आता वर्ष झालं की हा मंत्र साधने तुमच्यासाठी प्रत्येकाच्या पहिला येतात. आपण मंत्र साधना तुम्हाला समाधान लाभावं, सुख लाभावं, तुमचे संकट दूर व्हावेत, हा तुमचं सर्व कसं व्यवस्थित आरोग्य चांगल्या प्रकारे लाभावं तुम्हाला, म्हणून मी मंत्र साधना करतो का नाही? आता ज्यांना ज्यांना अनुभव आहे ते सांगतात मला, तुमच्या कुठल्याही समस्यासाठी मी मंत्र साधना करतच असतो, तुम्हाला पण करायला लावत असतो. तुम्ही लोक करत नाहीत ना, म्हणून मला करावं लागतं. तुम्ही जर केलं तर मला करायची गरज पडणार नाही. तुम्ही करत नाहीत ना, मग एखाद्याला करत नाही तर आम्ही करतो, ते करून घेतो. पूजा अर्चा, शिव अभिषेक, होम हवन अशा गोष्टी करतच असतो आपण. कशासाठी करतो? तुमच्यासाठी. आता मला स्वतःसाठी काय गरज आहे? मला स्वतःसाठी मला येतच ना दररोजचं, मी माझं चालूच असते ना, <clears throat> पण मी तुमच्यासाठीही करतो ना, तुमच्यासाठी करतो. तुम्ही ह्यातून बाहेर पडावं. तुमच्या हे नकारात्मक विचार आहेत, तुम्ही ज्या नकारात्मक विचारामुळे तुम्ही संकटात सापडत आहात, यातून तुम्ही लवकर बाहेर पडावं आणि तुमचं कसं व्यवस्थित व्हावं या उद्देशाने मी करत राहतो. आणि लोकांचे होतात कामं, होत नाही असं नाही. हम्म जबरदस्त चाललाय कार्यक्रम. एक वर्षामध्ये खूप लोकांना अनुभव आला या मंत्र साधनेचा. ही मानसिक तणावातले असतात, मानसिक विचाराचे, नकारात्मक विचाराचे लोक असतात, त्यांचा विचार चेंज करायला शकतो आपण, तेही चांगल्या पद्धतीनं. पण तुम्ही बी करावं लागतं, तुम्ही सुद्धा मंत्र वगैरे अशा गोष्टीमध्ये लक्ष घालावं लागतं, देव पूजामध्ये घालावं लागतं, देवाचं करावं लागतं. म्हणजे हे आपले नकारात्मक विचार दूर होतात. ही जे विचार असे येतात आणि या विचारामुळे आपण संकट ओढवून घेतो, त्यासाठी एकच पर्याय असतो, ईश्वराचं करणं, ओंकारेश्वराचं करणं, देव पूजा करणं, देवामध्ये मन रमवणं. सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे मंत्र साधना, देवपूजा. या गोष्टीमध्ये मी म्हणत नाही चोवीस तास आमच्यासारखं बसा, अजिबात बसू नका. तुम्ही फक्त दहा मिनिटं सकाळचे द्या, सायंकाळचे दहा मिनिटं द्या. आणि नाही तरी तुम्ही कुठं प्रवासात असेल तरी बसल्या बसल्या नामस्मरण करा, प्रवास करत करत करा, काम करत करत करा, स्वयंपाक करत करत करा, कुठेही तुम्हाला करायला कुठे बंदीच नाही. ईश्वराचं नाम घेताना कुठली बंधन नसतं, काही नसतं. बघा तुम्ही करून, ज्यांना ज्यांना ही माझा सांगितलेला अनुभव घेतला आहे ते लोक शंभर टक्के सुधारलेत, शंभर टक्के मी आत्मविश्वासानं सांगतो.
आणि तुम्हाला बी हवं असेल, आज काही काही लोक पाच सहा पाच सहा वर्षापासून आहे संपर्कात, पण ते आहे त्यांचं गाणं, मी बोंबलतोय बोंबलतोय बोंबलतोय, दोन्ही हाताने ठोंबा आणि ह्यांचं आहे ते चालू असतं, होला हो होला हो होला हो, त्याच्यामुळे ते सुधरत नाही, ते आयुष्यभर हे असेच राहणार, ही कधीही बाहेर पडणार नाही संकटातून. अरे मी तुमच्यासाठी सांगतो, माझा काय करायचंय, तुमच्यासाठीच बोलतो ना. हं? फायदा कोणाला, तुम्हालाच होतो ना त्याचा. हं? मला काय, माझं मी चालूच आहे ना, माझ्यापुरतं मी म्हणते. हं? तुम्हाला पैशाच्या अडचणी येतात, कशाच्या अडचणी येतात, अहो तुम्ही माझं करा हो, हं? करा, पैशाचं तुम्हाला अडचणी येत नाहीत, कुठल्या आर्थिक अडचणी येत नाही, काय सर्व सुरळीत होतं. माझे जे जे लोक करतात चांगले मनातून श्रद्धेनं करतात ना, त्यांना कसलीही अडचण येत नाही, आली तरी त्याच्यावर मात करू शकतात, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास आहे. संकट ही आलं तरी ती दूर करण्याची क्षमता त्यांच्या मनामध्ये आहे, त्यांच्यात आत्मविश्वास आहे, कशाचीच अडचण येत नाही. मी एवढं ठामपणे का सांगू शकतो, मला त्याचा अनुभव आहे. लोकांना मी सांगितलं, ते सांगितलं करतात, जे करणारे करतात, नाही करणारे ते तसंच चाललंय त्यांचं गुरुपटून, त्या त्या शेंबडात माशी घोटाळ्यावनी, तिथं धर उडता बी येत नाही, धर मध्ये नाकात घुसत बी नाही, तिथंच नाकापुढे बुरबुर बुरबुर बुर करीत बसती. हां, हे असले लोक कधीच ती सुधरत नाहीत, काही होत नाही. नकारात्मक विचाराची कुठेतरी विश्वासानं करा, विश्वास ठेवावो, विश्वास. मी तुमचं भलंच करतो, मी तुमचं भलंच करतो, मला तुमच्यापासून काय फायदा पाहिजे का, मला काही नकोय, तुम्ही तुमचं सुधरा, विश्वास ठेवा. ही विश्वास नाही ना तुमचा, ज्याचा ज्याचा विश्वास नाही त्या लोकांना ही समस्या निर्माण होतात म्हणजे होतात, हे कधीच बाहेर पडणार नाही आणि पडू बी शकत नाही. हम्म एक तुम्ही विचार करत नाहीत की ही माणूस काय बोलतो नेमकं, काय म्हणतो, विश्वासानं करा, देवावर विश्वास ठेवा, माझ्यावर ठेवा. का माझ्यावर? तुम्ही जर मला विश्वासानं घेतलं तर मी तुमच्यासाठी करतो ना, तुम्हाला संकट येऊ नये म्हणून माझे प्रयत्न चालू असतात ना, मला काम नाही. तुम्ही जसं तुमच्या ऑफिसचं कामं करतात, काही तुमचे काही कामं करतात, तसं मी ही काम आहे ना माझं, तुमची सेवा करणं, तुम्हाला या संकटातून दूर करणं ही माझं काम आहे, ही मी काम करत राहतो ना. तुमच्या एक रुपयाची अपेक्षा न धरता मी करत राहतो. मग तुम्ही का बरं विश्वास नाही? तुम्हाला कुठं गैरमार्गाने नेलो का? तुमच्याकडून काही काहीतरी लुबाडून घेऊन मला काही करायचंय का? काहीच करायला नाही ना मी, तुम्हाला माहित नाही का? मग तुम्ही का असं करता? विश्वास ठेवा. मी तुम्हाला वाईट सांगत नाही, मी चांगलंच सांगतो. आणि तुमच्या मनातले ही नकारात नकारात्मक विचार आहेत ते दूर करण्यासाठी प्रयत्न असतात. तुम्ही आत्मविश्वासानं जगावं, मा उच्च मानानं असं चालावं. हं? अपराधासारखं खाली मान घालून नको.
अपराध सारखं दष्ट असं टाईटमध्ये चालावं. आज मी समजा आरोग्याच्या काहीशा गोष्टी सांगत असतो, काही सांगत असतो, मी ते मिळवलं म्हणून मी बोलतो. मी त्या गोष्टी करतो अगोदर, नंतर सांगत असतो. मनानं कुठलंही काही करत नाही, अगर कुणाचं ऐकत नाही, काय नाही. मला जे दिसतं, माझ्या मंत्र साधण्यातून मला काही विद्या प्राप्त होती, मला काही संकेत येतात, तुमच्याविषयी काय मला कळतं, हेच तुम्हाला बोलत असतो. यात मनाचं काहीच नसतं, ही फक्त केवळ तुमच्यासाठी चाललेलं आहे आणि तुम्ही यातून सुधरावं आणि तुम्ही संकटातून बाहेर पडावं आणि तुम्ही सुखी, आनंदी आणि निरोगी राहावं, एवढंच मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करत असतो. तर असो मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी रहा आणि समाधान.